मुंबई गोवा महामार्गालगत इरवाडी येथे नॅशनल हॉटेलचे उद्घाटन भाजप दक्षिण रायगडचे महामंत्री वैकुंठ पाटील व उद्योजक राजू पिचिका यांच्या हस्ते करण्यात आले. नॅशनल हॉटेलचे मालक इम्तियाज कोठीवले यांना हॉटेल व्यवसायाचा समृद्ध अनुभव असून त्यांची हॉटेल्स मुंबई व मुरुड येथेही यशस्वीपणे सुरू आहेत. उद्घाटनानंतर मान्यवरांनी हॉटेलची पाहणी केली. एसी व नॉन एसी हॉल तसेच सुसज्ज किचनमुळे हे हॉटेल ग्राहकांना आकर्षित करेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. हॉटेलचे मालक इम्तियाज कोठीवले यांनी नागरिकांना एकदा तरी नॅशनल हॉटेलला भेट देऊन खाद्यपदार्थांचा आस्वाद घ्यावा असे आवाहन केले. ग्राहक नक्कीच संतुष्ट होतील, असेही ते म्हणाले. कार्यक्रमाला गॅलेक्सी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे डायरेक्टर डॉक्टर रत्नदीप गवळी, राजेश टेलर, राष्ट्रवादी पेण शहर अध्यक्ष जितेंद्र ठाकूर, माजी नगरसेवक निवृत्ती पाटील, हबीब खोत, दिनेश पाटील, काशिफ परदेशी, जावेद हद्दादी, जिशान खोत, शमून बुबेरे, सलमान किरकिरे, आदित्य त्रिदेसाई, अझर दळवी, सिकंदर माळी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे नियोजन रफिक झटाम व मुस्कान झटाम यांनी केले असून त्यांच्या सहकार्याबद्दल हॉटेल मालकांनी विशेष आभार व्यक्त केले. जनोदयकरिता विनायक पाटील, पेण.